पिंपळगाव हरेश्वर येथील शेख जाबीर, शेख शब्बीर व शेख शाबीर यांनी त्यांच्या पिंपरी शिवारातील गट नंबर एकशे पंच्याहत्तर मध्ये अँड वंटा कंपनीच्या सातशे सत्तावन्न या जातीच्या सात थैल्या मका वाणाची लागवड केली होती. यापैकी पाचोरा येथील संघवी कृषी केंद्रातून झिरो झिरो बारा लॅट नंबरच्या सहा आणि पिंपळगाव हरेश्वर येथील हर्षिता कृषी केंद्रातून झिरो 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 एकोणनव्वद या लॅट नंबरची एक थैली मका बियाणं विकत घेतली घेऊन कंपनीनं दिलेल्या माहितीप्रमाणे मक्याची लागवड केली. मक्याची लागवड केल्यानंतर साडेतीन महिन्यांपर्यंत मक्याचं पीक जोमानं वाढलं, बहरलं, मात्र ऐनवेळी मका अचानकपणे सुकायला लागला. याकरिता संबंधित शेतकऱ्यानं कृषी विभागाकडून माहिती घेतली आणि काही उपाययोजना करता येतील का म्हणून खूप प्रयत्न केले. मात्र तरी देखील आजच्या परिस्थितीत अँड वंटा कंपनीच्या मक्याचं संपूर्ण पीक वाळून गेल्यानं संबंधित शेतकऱ्यांचं दोनशे क्विंटल मका आणि चाऱ्याचं नुकसान झालं. विशेष म्हणजे याच मका पिकाच्या बाजूला दुसऱ्या कंपनीच्या मका पिकाची चांगली वाढ आड झाली असून तो मका हिरवागार असून कणीस येण्यास सुरुवात झाली. ही परिस्थिती पाहून संबंधित शेतकऱ्यानं मका बियाणं विकत घेतलेल्या कृषी केंद्राच्या संचालकाकडे संपर्क साधला तेव्हा त्यांनी पाचोरा कृषी विभागाकडे तक्रार करा असं सांगितलं. म्हणून संबंधित शेतकऱ्यानं पाचोरा कृषी विभागाकडे रीतसर तक्रार दाखल केली. मात्र कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहिजे तसं लक्ष न देता शेतावर येऊन शेतकऱ्यांच्या कोणत्याही समस्या ऐकून न घेता पंचनामा करण्याचं नाटक करून संबंधित शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळवून देण्याच्या बहाण्यानं कोऱ्या कागदपत्रांवर सह्या घेतल्या असल्याचं संबंधित शेतकऱ्यानं प्रसार माध्यमांना सांगितलं असून बियाणे कंपनी, कृषी केंद्राचे संचालक, कृषी विभागाचे अधिकारी यांची साटीलोटी असल्याचा संशय व्यक्त केला असून आम्हाला नुकसान भरपाई न मिळाल्यास आम्ही दोघंही पाचोरा कृषी विभागाच्या कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचं यावेळी सांगितले.
माझं नाव शेख जाबीर शेख शब्बीर आहे. आम्ही दोघं भाऊ पिंपळगाव इथले रहिवासी असून आम्ही आमच्या गट नंबरमध्ये नव्वदचा एक आणि नव्वदचा दोन या गट नंबरमध्ये सात बॅगा आडवंट्याच्या लावलेला आहे. तरी आमच्या शेतात अ, हा मक्का क- साडेचार महिन्याचा होऊन तीन महिन्यापासून वाळायला सुरुवात झाली, तर या मक्याला कणससुद्धा आलेलं नाही. आणि आमच्या गट नंबरमध्ये त्याच गट नंबरमध्ये दोन बॅगा परबा सीडच्या लावलेल्या आहे. तो मका हिरवागार असून त्याला कंस गिंस चारा एकदम हिरवागार आहे. आणि आमच्या शेतात पंचनामा सुद्धा चुकीचा झालेला आहे. ते म्हणता की बुवा हे अ, बोगस अ, अ, बोगस पंचनामा झालेला आहे आमच्या शेतात. हे वातावरणामुळे झालेला आहे बुवा. वातावरणामुळे पहा मका कसा हिरवागार आहे इकडे. वातावरणामुळे समोरच्या माणसाचा बी मका पाहून घ्या की हिरवागार आहे एकदम. आणि ते म्हणता की बा अ, अं, चुकीचा पंचनामा झालेला आहे आपल्या शेतात. आमचं म्हणणं आहे की बियाणं बोगस आहे. त्यांनी पंचनामा केला, पण मग त्यांनी असं दावलं नाही की त्या क्षेत्रात त्यांनी दोन बॅगा परबा सीडच्या बी लावलेला आहे आणि सात बॅगा आडवंट्याचे बी लावलेला आहे. तर तो मक्का हिरवागार आहे आणि हा मक्का वाळला बुवा. आता असं बियाण्याची चुकी दावलेली गेली पाहिजे पंचनाम्यात, असं काही त्यांना सांगितलेलं नाही. आमचं काही ऐकून घेतलं नाही. आमच्या त्यांनी अ, को- कोऱ्याच्यावर सहाय्य घेतल्या दोघी भावांच्या. आम्हाला नुकसान भरपाई, आमचं जवळपास चार लाखाचं नुकसान झालेलं आहे पेरणीपासून तर आतापर्यंत. येणारं उत्पन्न आमच्या एक दोन बॅगा कधी गेलेल्या असत्या तर आम्ही सहन करून घेतला असता आमचं हे नुकसान, पण आमच्या सात बॅगा वाळ्या आहे या डायरेक्ट. ते म्हणतात की बा तुम्ही आता तुम्हाला नुकसान भरपाई मिळवून देऊ आम्ही, तुम्ही को कोर्टात जा बुवा, आपण त्या ग्राहक मंचात जा असं म्हणता बुवा ते. नाही, आम्ही असं विचारलं नाही एकदम. आम्ही डायरेक्ट आत्मदहन करू कृषी अधिकाऱ्यासमोर आणि कृषी खात्यासमोर.